नव्या वर्षाची सुरुवात माणुसकीनं करण्यात आली आहे. त्यामुळे निराधार आजींच्या चेहऱ्यावरती हास्य उमटलंय. आस्था फाउंडेशनच्या वतीनं हा भावनिक उपक्रम राबवण्यात आलाय.
नवीन वर्ष म्हटलं की जल्लोष, फटाके आणि सेलिब्रेशन आठवतं, पण सोलापुरात नव्या वर्षाची सुरुवात मात्र वेगळ्याच पद्धतीनं झाली. माणुसकी, आपुलकी आणि आधाराच्या भावनेनं. एकतीस डिसेंबर रोजी सोलापुरातील निराधार वृद्धाश्रमात आस्था फाउंडेशनच्या वतीनं नववर्षाचं आगळंवेगळं स्वागत करण्यात आलं. कुणी आपलं नाही, कुणी विचारणारं नाही अशा परिस्थितीत दिवस काढणाऱ्या निराधार आजींना या दिवशी आपुलकीचा आधार मिळाला. आपलं कुणीतरी आहे ही भावना मनात रुजताच आजींच्या चेहऱ्यावर आपसुकच हास्य उमटलं आणि अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. रस्त्यावरचं आयुष्य, उपाशी पोटी गेलेल्या रात्री, एकटेपणाची वेदना आणि आता जायचं तरी कुठं हा प्रश्न घेऊन जगणाऱ्या निराधार वृद्धांसाठी आस्था फाउंडेशननं नव्या वर्षात आशेचा नवा दीप लावला. सुरक्षित निवारा, अन्न, औषधोपचार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेमाचे दोन शब्द मिळताच आजींच्या चेहऱ्यावर पुन्हा आयुष्याची चमक दिसू लागली. या उपक्रमात आस्था फाउंडेशनचे संस्थापक विजयकुमार छंचुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आस्था फाउंडेशन आणि आस्था रोटी बँकेच्या कार्यकर्त्यांनी तत्परतेनं मदतीचा हात पुढं केला. भोजन, आवश्यक साहित्य, उपचार आणि मानसिक आधार देत माणुसकी अजून जिवंत आहे हे या उपक्रमातून ठळकपणे दिसून आलं. यावेळी कांचन हिरेमठ, सविता जोशी, पुष्कर काळे, विद्या सिंगम, विनोद भोसले, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, अविनाश माचरला, विरेश शरणार्थी, दत्तात्रय दळवी, चंद्रकांत जोशी यांच्यासह वात्सल्य आस्था निराधार आश्रमाच्या व्यवस्थापिका राधा घंटे आणि रजनी भाटिया यांची उपस्थिती होती.